भारतीय जनता पार्टीचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत हिंगोली येथे कार्यकर्त्यांची बैठक घेण्यात आली. येथील सुखदा मंगल कार्यालय येथे भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या मार्गदर्शनाखाली बैठक संपन्न झाली. आगामी लोकसभा व विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पक्षाच्या बूथनिहाय पदाधिकारी व कार्यकर्त्यांची ही बैठक होती. येणाऱ्या निवडणुकांमध्ये पक्षाला यश मिळवून देण्यासाठी तळागाळापर्यंत पक्ष संघटन मजबूत करणे, तसेच पंतप्रधान नरेंद्र मोदी हे करत असलेली लोकहिताची कामे शेवटच्या व्यक्तीपर्यंत पोहोचवणे, राज्य सरकारचे विविध उपक्रम जनतेला सांगून त्याचा लाभ घेण्याचं आवाहन करणे, यातून पक्षाला मजबूत करावे असे आवाहन प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी या बैठकीत केले. कार्यकर्त्यांनी आपापली जबाबदारी पार पाडून पक्षाला यश मिळवून देण्यासाठी प्रयत्न करावे अशा सूचना देखील बावनकुळे यांनी केल्या. येणाऱ्या निवडणुकीसंदर्भात या बैठकीत आढावा घेण्यात आला. भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे हिंगोली जिल्हा दौऱ्यावर आले असता येथील NTC भागात हिंगोली लोकसभा प्रभारी रामदास पाटील यांच्या निवासस्थानी त्यांचा सत्कार करताना सत्कार करण्यात आला. यावेळी रामदास पाटील सुमठाणकर, जिल्हा अध्यक्ष फुलाजी शिंदे, संघटन मंत्री संजय कोडगे, रेणुकादास देशमुख, आमदार तानाजी मुटकुळे, माजी आमदार गजानन घुगे, उमेश नागरे, भारतीय जनता पार्टी प्रदेश कार्यकारिणी सदस्य शिवा घुगे यांच्यासह भाजप पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. हिंगोली जिल्हा प्रतिनिधी चंद्रकांत वैद्य, Shivshahi News, हिंगोली.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.